बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरातील या कार्यकर्त्यांनी केला भाजपमध्ये पक्षप्रवेश. मुंबईतील भाजप मुख्यालयात आज कोल्हापुरातील सोळा कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. कोल्हापुरातील काँग्रेसचे माजी नगरसेवक दिलीप पवार आणि त्यांच्या पत्नी सरस्वती पवार, शिवाजी पेठेतील प्रमुख कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक उत्तम कोराणे, माजी मंत्री श्रीपतराव बोंद्रे यांचे नातू अभिषेक बोंद्रे, विधानसभा निवडणूक लढवलेले संताजी बाबा घोरपडे आणि सामाजिक कार्यकर्ते प्रसाद जाधव यांनी आज मुंबईतील भाजप कार्यालयात पक्षप्रवेश केला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक आणि आमदार अमल महाडिक, आमदार सुधीर गाडगीळ, प्राध्यापक जयंत पाटील, माजी नगरसेवक मुरलीधर जाधव, विश्वराज महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. संघटनात्मक बांधणी आणि खऱ्या कार्यकर्त्याला न्याय देणाऱ्या भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत असली तरी कुणावरही अन्याय होऊ देणार नाही, अशी भावना नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केली. तर खासदार धनंजय महाडिक यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांची ओळख करून देऊन आगामी महापालिका निवडणुकीसाठी पक्षाला अधिक ताकद मिळाल्याचे नमूद केले. भाजपच्या विकासाच्या धोरणाला पसंती देऊन कोल्हापुरातील अजून काही कार्यकर्ते भाजपमध्ये येणार असल्याचे खासदार महाडिक यांनी सांगितले. तर पक्षाची ध्येय धोरणे समजून घ्या, जनहिताच्या कामात अग्रेसर राहा, असे आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले. यावेळी रिक्षा संघटनेचे नेते राजेंद्र थोरवडे, वैभव राजे भोसले, सुशांत सावंत, अभिजित माने, दीपक खांडेकर, मंदार राऊत, संकेत रुद्र, विलास इंदप, देवेश कुबल, सुदर्शन वोरा यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. कोल्हापुरातील सोळा कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजपचं पारडं जड झालं असल्याचं चित्र दिसत आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.